कशा पद्धतीनं नियोजन होणार आहे मैदानावर?
हे बघा, इंडिया आघाडीचीच ही सभा आहे. राहुलजींची यात्रा ही 16 तारखेला संध्याकाळी समाप्त झाल्यानंतर 17 तारखेला 5:30 वाजता या सभेला सुरुवात करायचं असा आम्ही आमची झालेली आहे. आज या ग्राउंडची पाहणी करतो. मला वाटतं की इंडियाच्या आघाडीचे घटक पक्षाचे सर्व नेते या सभेला उपस्थित राहणार आहेत. ही सभा अत्यंत विराट अशी सभा होईल आणि त्यासाठी आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहोत. मॅसेज आणि आमच्या पूर्ण प्लॅनिंग झालेलं आहे. पार्किंगची व्यवस्था कुठे असावी आणि कुठल्या गेटनी यावे, पत्रकारांची तुमच्या सगळ्यांची व्यवस्था व्यवस्थित करायला लागणार, कारण पहिली व्यवस्था तुमची असणार आहे. त्यामुळे ती संपूर्ण या ग्राउंडची पाहणी बघत असताना मला वाटतं की आमचे शिवसेनेचे नेते पण अरविंद सावंत साहेब आहेत, वर्षाताई आहेत आणि भाई जगताप साहेब, हे सगळी मंडळी आता आज जबाबदारी निश्चित करून उद्यापासून या प्रत्यक्ष या ठिकाणी कामाला सुरुवात होईल. आणि ही इंडिया आघाडीची इंडियाची बैठक आणि बैठक नाही सभा, ही रॅली किंवा सभा, जाहीर सभा, ही इंडियाची जाहीर सभा या शिवतीर्थावरून मोदींच्या सुसाट गाडीला जबरदस्त ब्रेक लावणारी ठरेल आणि त्या दृष्टीनं आम्ही आमच्या सगळ्यांचा या सभेसाठी सभा यशस्वी करण्यासाठी आणि बघण्यासाठी आम्ही आलो आहोत.
किती मोठ्या प्रमाणावर लोक येतील अशी अपेक्षा आहे?
शिवतीर्थ ओसंडून भरेल या हे एवढं नक्की सांगेल.